हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे भावाच्या सावलीतलं उजाड. अनया नावच पुरेसं. सुंदर, अभ्यासात हुशार, नोकरीत स्थिर, दिसायलाही छान. पण एक अडथळा, लग्न. घरात कितीही मुलगे पाहायला आले तरी काहीतरी कारण निघून ते लग्न जमत नाही. कधी म्हणायचे तिचा स्वभाव आवडला नाही, कधी म्हणायचे मुलगी जरा जास्तच शांत आहे. काही जण तिच्याकडे उघड उघड आम्हाला जास्त हुशार मुलगी नको असंही सांगून जात. अनयाला हे सगळं बोचत असे. पण त्याहून जास्त बोचत होतं सगळ्यांच्या मनात निर्माण झालेलं एकच चित्र. ही मुलगी काहीतरी प्रॉब्लेम आहे म्हणून लग्न जमत नाही. आई हलकेच म्हणायची, अनु जरा हसून बोलत बोलत जा गं. तू एवढी गंभीर राहतेस ना लोकांना भीती वाटते. अनया हसू दाबून म्हणायची, आई मी तशी नाहीये, मी फक्त मी फक्त बोलताना घाबरते. आईला हे समजायचं नाही. पण फक पण एक माणूस मात्र तिच्या या शांततेतूनही तिचं ओरडणं ऐकत असे. तिचा मोठा भाऊ यश. यश नोकरीसाठी शहरात असायचा. पण बहिणीला मुलगा दाखवायला येणार असेल तर तो हमखास घरी पोहोचायचा. कारण कोणालाही माहीत नव्हतं, अनया एकदा मरायला निघाली होती. ही घटना तिघांच्याच छातीत खुपली होती, अनया, यश आणि देव. त्या दिवशी नेमकं आई-वडील गावाला गेले होते. अनयाने चुकून एकतर्फी प्रेमाने तिला फसवलेल्या व्यक्तीमुळे आत्मविश्वास गमावला होता. त्या मुलाने तिचा अपमान केला, तिचा स्वभाव वाईट आहे असं पसरवलं. त्या मानसिक ताणानं ती रडत रडत छतावर गेली होती. यशला कळलं तेव्हा तो धावत गेला, तिचा हात धरून खाली आणलं आणि त्यानंतर त्यांच्या आयुष्यात भीतीचं एक नवीन बीज पेरलं गेलं. बहीण पुन्हा त्रासातून जाईल हे त्याला सहनच होईना. त्या दिवसापासून यश अनया कोणाशी बोलते, कोणाचं तिला दुखतं, कोण तिला खालचं दाखवतो, सगळ्यावर बारीक लक्ष ठेवायचा. लग्न पाहणारे किती प्रकारचे असतात. काही सरळ, काही खूप अपेक्षा असलेले, काही अभ्यासाच्या मार्कापर्यंत काढणारे, काही तर उघडपणे जरा गोरी नाही म्हणणारे. अनयाला हा अपमान अधिक छळायचा. पण यशच्या आतमध्ये रागाचा ज्वाली ज्वालामुखी फुटायचा. एक कुटुंब आलं होतं. तेवढ्यात त्यांच्या मुलाची आई म्हणाली, मुलगी फार शांतच आहे हो, उद्या बाळाच्या बाबतीत आवाज काढणार नाही अशी भीती वाटते. आईचा चेहरा खाली गेला. अनया थोडी बावरली.
यशच्या हातात मात्र राग कडकडला. त्या रात्री त्याने त्या कुटुंबाला फोन करून शांत पण कठोर आवाजात सांगितलं, "आम्हाला अजून विचार करावा लागेल. आमच्या घरी एवढ्या अपेक्षा करणाऱ्या कुटुंबात मुलगी देणं योग्य नाही." मग तो दुसऱ्या दिवशी बहिणीला शांत बसवून म्हणाला, "ते चांगले लोक नव्हते अनु. तुला त्यांची गरज नाही." अनयाला वाटलं, कदाचित भाऊ खूप प्रोटेक्टिव्ह आहे. पण तिला अजून तिच्या भावाचं खरं रूप कळणार होतं. यशने ज्या ज्या कुटुंबांना अनया पाहायला गेली होती, त्यांचं बारीक निरीक्षण सुरू केलं. कोण जास्त हुंडा मागतंय, कोण तिला नाकावर प्रश्न विचारतंय, कोण तिच्या भूतकाळावर बोट ठेवतोय, कोण तिला कमी लेखतोय. असले कोणतेही कुटुंब दिसलं की तो गुपचूप त्यांना भेटायचा. त्याचा आवाज शांत असायचा, पण शब्द धारदार. "माझ्या बहिणीला त्रास देऊ नका. तिला जास्त अपेक्षा सांगून, शंका घेऊन रडवू नका. नाही जमणार असेल तर लगेच सांगा, पण तिच्या मनाला हात लावून बघू नका." काही तर यशच्या शब्दांनी घाबरूनच मागे सरायचे. काहींना वाटायचं, हा भाऊ खूपच कडक आहे आणि म्हणूनच ते स्वतःहून मागे हटायचे. अनयाला मात्र हे माहीत नव्हतं. तिला फक्त एवढंच कळत होतं, लग्न जमतच नाही. हळूहळू अनयाला आपल्यात खरोखरच काहीतरी कमी आहे असं वाटू लागलं. "मी एवढी वाईट आहे का रे?" ती एकदा यशला विचारत बसली. यशला त्या प्रश्नाने घाव बसला. तो म्हणाला, "तू? तू तर खूप चांगली आहेस. फक्त तू अशा लोकांना भेटतेस जे तुला जे तुझ्यासाठी योग्य नाहीत." अनया हसली, पण तिचं ते हसू रिकामं होतं. यशच्या मनात मात्र अपराधाची धग धग पेटलेली होती. एक दिवस असा आला की अनयाला काही गोष्टी संशयास्पद वाटू लागल्या. मुलगा पाहायला आलेल्या कुटुंबातील एका मुलीने तिला मेसेज केला, "तुझा भाऊ खूप कडक आहे, म्हणून आम्ही घाबरून नकार दिला." अनयाच्या हातून फोन सुटता सुटता वाचला. तिच्या अंतर्मनात काहीतरी फुटलं. त्या रात्री तिने यशला थेट विचारलं, "तू असं करतोस का? तू लोकांना घाबरून मागे हटवतोस?" यश काही बोलला नाही. फक्त शांतपणे खोलीत बसला. काही क्षणांनी त्याच्या डोळ्यांतून पाणी येऊ लागलं. तो म्हणाला, "त्या दिवशी मी तुला छतावर पाहिलं होतं अनु. त्या दिवसानंतर माझ्या मनात एकच भीती आहे. कोणी तुला दुखावलं तर? कोणी तुला पुन्हा अशा अवस्थेत ढकललं तर? मी सहन करणार नाही. माझी बहीण पुन्हा तुटताना बघण्याचं धैर्य नाही."
अनया थबकली. तिचं हृदय पहिल्यांदा इतकं हलकं झालं होतं. अनया रडतच म्हणाली, "भाऊ, पण तू असं करत राहिलास तर मी कधीच पुढे जाऊ शकणार नाही. मी बरी आहे आता. मी तयार आहे आयुष्याला सामोरं जायला. पण तू मागून माझा मार्ग अडवतोयस." यशने तिचा हात धरला. तिचा आवाज त्याचा आवाज तुटलेला. "माझी भीती चुकीची असू शकते, पण माझं प्रेम नाही." अनया हसली. "प्रेम योग्य आहे, पण पद्धत चुकीची होती." दोघंही दीर्घ वेळ शांत बसले. त्या शांततेत सर्व कटुता वितळली. यशने त्या दिवसानंतर कोणत्याही कुटुंबाशी हस्तक्षेप करायचं थांबवलं. अनयाला स्वतःचा आत्मविश्वास परत आला. थोड्या दिवसांनी एक कुटुंब आलं. ते साधे, शांत स्वभावाचं होतं. कोणतीही मागणी नाही, कोणतंही नाटक नाही. मुलगाही शांत, पण हसरा. अनया त्याच्याशी सहज बोलली. त्याने तिच्या भूतकाळाबद्दल विचारलं नाही. फक्त इतकंच म्हणाला, "तू जशी आहेस तशी मला योग्य आहेस." यश लांबून पाहत होता. पहिल्यांदा त्याच्या चेहऱ्यावर खरी शांतता उतरली. काही आठवड्यांत लग्न ठरलं. लग्नाच्या आधीच्या रात्री अनया आणि यश छतावर बसले होते. तीच जागा, जिथे एकदा मृत्यूची सावली तिच्यावर आली होती. पण आज ती जागा नवीन जन्मासारखी वाटत होती. अनया म्हणाली, "मी जगतेय कारण त्या दिवशी तू मला पकडलंस. आज मी लग्न करते कारण तू मला सोडलंस." यशने डोळे पुसले. तो हसत म्हणाला. यशने डोळे पुसले. तो हसत म्हणाला, "बहिणीचं सुख म्हणजे भावाचं शांत आयुष्य. आता मला सगळं हलकं वाटतं." दोघांनी एकमेकांना घट्ट मिठी मारली. त्या मिठीत भूतकाळाचं ओझं संपलं आणि भविष्यातल्या उजेडाची सुरुवात झाली. अनयाचं लग्न खूप सुंदर झालं. यश पहिल्यांदा निर्धास्तपणे हसत होता. त्याला माहिती होतं, कधी कधी संरक्षण देणं म्हणजे अडवणं नसतं आणि कधी कधी सोडून देणं म्हणजे प्रेमाचं सर्वोत्तम रूप असतं. त्याचं बहिणीसाठीचं प्रेम कठोर होतं, पण मनापासून होतं. आणि त्या प्रेमानं अखेरीस दोघांनाही मुक्त केलं.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.